थांबा थांबा थांबा. वेंगुर्ला तालुक्यातील मातोंड पेंडूर आणि 360 चाळ्यांचा अधिपती आणि कोंब्यांची जत्रा म्हणून श्रीदेव घोडेमुखची जत्रा आणि त्याची आख्यायिका माहिती आहे. तर मंडळीनो, 800 ते 900 फूट उंचीवर असलेल्या श्रीदेव घोडेमुख 360 चाळ्यांचा अधिपती आणि कोंब्याची जत्रा म्हणून फेमस आहे. भाविक नवस म्हणांक कोंबो दिलो जाता. आम्ही देवाचा दर्शन घेतला आणि ह्याची आख्यायिका अशी हा. एक सत्पुरुष सरदार होते. ते घरी येताना हवेली गावची सीमा ओलांडून मातोंड पेंडूर गावात आले आणि घोडा थांबवून उभे राहिले आणि काही केल्या त्यांचं पाऊलच उचलत नव्हतं आणि त्याच्यानंतर पाय उतरत होता, पण तेव्हा घोडा चालायला लागला. त्यानंतर शिवशंकराच्या या रूपात दृष्टांत झाला. तेव्हापासून श्रीदेव घोडेमुख देवाचा लिंगरूपी पाषाण डोंगराच्या पायथ्यावर शोधून प्रस्थापित केला. अशी होती आख्यायिका. जत्रेक भरपूर दुकानं आणि कोंब्यांची पण दुकानं. जशी संध्याकाळ झाली तशी ढोल ताशांच्या गजरात देवाचे तरंग देवस्थानाकडे जातात. त्याच्यानंतर गाराणी, नवस हे चालूच असतं. मंडळी, सगळीकडे कोंबेच कोंबेच दिसा होते. त्याच्यानंतर कोंबो मानवचो वेळ येता. गावकऱ्यांकडून गाराणा घालून देवाचो कोंबो मानून घेतात आणि त्याच्यानंतर सगळे कोंबे पूर्ण वाटभर मानवले जातात आणि त्यांचा रक्त पूर्ण वाटभर पडलेला असता. पण जर तुम्ही दुसऱ्या दिवशी गेला तर तुमका एक थेंब सुद्धा रक्ताचो दिसाचो नाही. मग जसो काळोख पडायच्या आधी सगळे भाविक भक्त खाली उतरतात, कारण नंतर ह्या देवस्थानाकडे कोणच रवणार नाही. अशी होती ही कोकणातली आगळी वेगळी जत्रा. तुम्ही कधी या जत्रेक गेलात, कमेंट मध्ये सांगा. फॉलो करूक विसरा नका.